आपला हे जे कांद्याचं क्षेत्र आहे टोटल हे किती हो?
हो, अर्धा एकर.
अर्धा एकर बिगाभर.
हो.
बर, याला आपण काय काय वापरलेलं आहे आतापर्यंत?
फक्त आर एम पी एचचा आणि कृषी अमृतचा बेसल डोस वापरला.
अं, कृषी अमृत किती गेलं याला?
कृषी अमृत पाच बॅग,
या बिघ्यालाच आर एन पी एच चे
पाकिट चार, एक एक न्यूट्री न्यूट्री फ्रूट
चार चार पाकिट टाकले. हा हा आर एन पी एच टाकले ना प्रॉपर याला. हा,
आणि एकदा फक्त ड्रिपनी सॉईल चार्जर सोडलं.
ड्रिपनी सॉईल चार्ज सोडले एकदा फक्त. आणि मी काय म्हणणं आहे,
फवारणी कुठल्या प्रकारचे फवारणी नाही,
फवारणी किती झाले?
एकही फवारणी.
किती महिन्याचा कांदा आहे हा?
कांदा दोन महिन्यात.
दोन महिन्याचा कांदा आला. बरं, दोन महिन्याचा कांदा झाला हा आणि फवारणी एकही नाही, एक पण फवारणी नाही झाली दोन महिने.
नाही नाही नाही
एकही स्प्रे नाही, पार कीटक पार कोणताच नाही.
थ्रिपचा नाही, करपेचा नाही, कोणता
नाही, केमिकलचा तर विषयच नाही आपलं म्हणायला, पण आपला सुद्धा वैदिकचा एखादा स्प्रे झाला का?
नाही नाही त्याच्यात नाही. थ्रिपसाठी नाही नाही
एक पण नाही. बरं, तुम्ही म्हणून का दोन महिन्याच कांदा झाला हा आणि याला एकही स्प्रे नाही, फक्त आर एन पी एच कृषी अमृत वरती कांदा.
नाही. आणि पाणी पण म्हणजे त्याचे आठ पंधरा एक दिवसातून पाणी फक्त, पंधरा दिवसातून.
किती दिवसातून पाणी? दोन महिन्यातून किती पाणी झाले याला आता?
ते पण पावसाने आलं म्हणून दिलं असं याच्यावर वैदिकवर.
हा का?
हो,
का बरं, म्हणजे एवढं कशामुळे झालं नेमकी?
वैदिक पोषण.
SCT वैदिकचं पोषण. हा, म्हणजे जे राम सर दरवेळेस सांगता आपल्याला का तुम्ही पोषण पाळा, नुकसान टाळा.
हो,
हा, म्हणजे याच्यावरती आज पोषण केलं मातीवरती आपण.
माती भुसभुशीत झाली
हा, कशी झाली माती?
मस्त.
हम्म, म्हणजे तुम्ही मातीवरती काम केलं, पाठीवर पंपच नाही घेतला,
हो, माती नाही, पंपा टेन्शन नाही.
पंपाचं टेन्शनच नाही.
नाही नाही.
हा, म्हणजे पूर्ण SCT वैदिकच म्हणजे आर एन पी एच चा बेस्ट. आणि तुम्ही जर याला समजा एक काय म्हणतो ना आपण वरचे वैदिकचे स्प्रे वगैरे गेले असते तर अजून कांद्याची ग्रोथ असते का नसते?
हो, डबल ग्रोथ असते.
डबल असती. हा, टरबूजाचा तुमचा अनुभव काय?
टर्बो फक्त बेसल डोस आणि आपली शिलाजीतची ट्रीटमेंट चालू आहे फक्त. अजून स्प्रे राहिला आहे आणि आर एम पी एचचं हे केलं, ड्रिचिंग केली फक्त.
शिलाजी ट्रीटमेंट चालू आहे. हा,
तीन drenching फक्त हाताने, कोणताही खत अजून सोडलं नाही.
आर एन पी एच
एक बेसल डोस झाला आपलं कलिंगडाला.
कशाला? कलिंगडला.
हो.
हा, म्हणजे आज आपण बघू शकतो तुम्ही सगळे आपण शेतकरी पण म्हणजे वैदिक मध्ये किती ताकद आहे.
हे कळतंय तुम्हाला आज?
हो, शंभर टक्के.
हा, म्हणजे इथून मागं तुम्ही शेती कशावर करायची? केमिकल वरती करायची.
केमिकल.
तुम्ही SCT वैदिकडे कधीपासून वळाले?
SCT एक वर्ष झालं.
एक वर्ष झाले. याच्या आधी कोणते पीक होते तुमचे? मागच्या वर्षी कापूस होता वाटतं.
एक कापूस होता, कापसाचं फक्त एका बेन्सा डोसवर साडेनऊ क्विंटलचा बिघ्यात ॲव्हरेज काढलं.
हा, बिघ्यात किती डोस वरती?
एक बेसल डोस.
एका बेसल डोस वरती.
हो.
हा, म्हणजे वैदिकचं पोषण ज्यावेळेस देतो आपण जमिनीतून, हा, ते सातत्य टिकून धरतं. कसं करतं?
लाईफ टाईम टिकून जातं सातत्य.
लाईफ टाईम टिकून धरतं. आणि केमिकलचं
हो. केमिकल तात्पुरतं झटका, उलट बी त्याचे नुकसान आहे.
नुकसानी जादा आहे.
हो.
हा, म्हणजे जे आपण म्हणतो आपण केमिकल आज टाकलं, पुन्हा टाकायची गरज किती दिवसात पडते लगेच?
नाही, लगेच म्हणजे ते लागू होतं का नाही हेच कळत नाही.
लागू होतं का नाही हेच कळत नाही.
हम्म.
केमिकल लागू होतं का पण मला ते सांगा पहिले.
नाही, तेच कळत नाही ना हो ते.
हा, पैसे
पैसे जातात.
पैसे मोकार जात आहे, पण केमिकल लागू होतं.
नाही.
आणि वैदिक मध्ये
वैदिकमध्ये एक खटी डिपॉझिट करायचे न नाफा त्याचं व्याज घेत राहायचं.
व्याज घेत राहायचं.
हम्म.
हा, वन टाइम फक्त भरायचे आणि नंतर व्याजावरती मजा करायची.
हा. हो.
म्हणजे आज तुम्ही हे काय व्याजच आहे ना, फवारच नाही ना याला.
नाही, व्याजच ते.
हा, फवार आहे की याला कांद्याला आपल्या?
व्याजच. नाही.
हम्म, म्हणजे आर एन पी एच चा डोस वरती कांदा बघा ना तुम्ही, कांद्याला कुठं काय होतंय पहा बरं. कांदा दाखव बरं तुम्ही मला एकदा.
नाही नाही, मुळे बा सहज उपटायचं नसतं.
सहज उपटतोय मुळे. हा बरं, हे कलिंगडचं क्षेत्र किती आहे आपलं?
अर्धा एकर.
अर्ध एकर क्षेत्र बघू शकतो आपण आज.
ते शिमला ते
शिमला लागेल त्याच्यात.
त्याला काय नाही ट्रीटमेंट, फक्त लावून दिली बेन्स डोस.
हा का?
वैदिकचा पुरा आर एम पी एच कृषी अमृतचा डोस बेडवर.
हा, बेडवरती म्हणजे मल्चिंगच्या आधी केलेलं आर एन पी एच कृषी अमृत पूर्ण प्रॉपर डोस केलेले आहे आपण याला.
हो. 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 हो.
आणि त्याच्यानंतर स्प्रेइंग वगैरे आपले एनर्जी विनर्जी.
ते क्रॉप एनर्जीचा फ्रूट चार्जरचा त्याचा स्प्रे झाले एक पेस्ट फायटर आणि disease fighter.
हा हा, pest cleaner, Disease fighter.
हो, त्याचा एक स्प्रे झालेला आहे.
आणि पाणी कोणतं वापरतो आपण याला?
पाणी अमृत जलचं पाणी फवारणीला आणि हो.
सगळं अमृत जलचं पाणी वापरताय तुम्ही. हम्म, मग काय वाटतं तुम्हाला आज प्लॉटवर बघितला तर आपण
प्लॉटला म्हणजे कोणती बुरशी नाही आत्तापर्यंत आणि कीड बी नाही.
काहीच नाही. हा, केमिकलचा एकही स्प्रे नाही झालेला आज आजपर्यंत.
नाही, केमिकलचा स्प्रे म्हणजे केमिकलचं विसरून गेलो आता जायचं.
केमिकल विसरूनच गेले.
हो.
हा, म्हणजे एवढे जबरदस्त वैदिकचे रिझल्ट तुम्हाला भेटू राहिले आज.
हो.
केमिकल आणि आता ज्याच्यामध्ये खर्चामध्ये काय वाटतं तुम्हाला?
नाही, खर्च तो मग बोलल्याप्रमाणे तेच आहे, फक्त एक खटी डिपॉझिट भरायचं आणि व्याज घेत राहायचं.
व्याज घेत राहायचं.
आणि केमिकलमध्ये नुसते घेतच राहायचं, हो, करत राहायचे.
भरतच राहायचे, भरतच राहायचे, पैसे भरायचे, पण काय म्हणतो ना आउटपुट काहीच नाही आपल्याला, त्याच्यातून काहीच बेनिफिट नाही भेटू राहिला आज.
पण व्या त्याचं व्याज वाढ आउटपुट नाही फक्त हो.
हा, म्हणजे केमिकल मध्ये असे प्लॉट आले असते तुमचे आज?
नाही नाही.
जर कांद्याचं पण बघितलं आपण आज तुमचं
केमिकलची एवढी रिक्स आहे, पुढं प्लॉट येतो का नाही याची शाश्वती नाही.
शाश्वती नाही केमिकलची.
खर्च करून हे आपला सक्सेस होईन याची गॅरंटी नाही शेवटपर्यंत.
याच्यामध्ये काय
याच्यापर्यंत बिंदास राहणे,
SCT वैदिक मध्ये खर्च करायचा आणि काय करायचं, बिंदास राहणं.
बिंदास राहायचं.
प्रदीप भाऊ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
प्रदीप भाऊसाहेब गोसावी, मल्हारवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं, चला, धन्यवाद.
धन्यवाद.